कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला या लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. याच मालिकेच्या सेटवर दोघांमध्ये मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण लग्नाच्या वर्षभरानंतर हे दोघे घटस्फोट घेत असल्याचं म्हटलं जात आहे. या चर्चांना सध्या उधाण येण्याचं कारण म्हणजे योगिता आणि सौरभ यांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केले. इतकंच नव्हे तर त्यांनी सोशल मीडियावरील लग्नाचे फोटो देखील डिलीट केले आहेत. त्यामुळे दोघांच्या विभक्त होण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. यावरती अजून या दोघांनी सार्वजनिकरित्या कोणतंही भाष्य केलं नाही. आता यामध्ये काही दिवसापूर्वीच घटस्फोट घेतलेले काही मराठी जोडपे आहेत. याच्यामध्ये 17 वर्षाच्या संसारानंतर गायक राहुल देशपांडे हे पत्नी नेहापासून विभक्त झाले. सप्टेंबर 2024मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला होता, परंतु त्याची घोषणा त्यांनी सप्टेंबर 2025मध्ये केली. या दोघांनाही रेणुका नावाची एक मुलगी आहे. राहुल देशपांडे या गायकाने घटस्फोट घेतला ही बातमी समजल्यानंतर सगळ्यांनाच मोठा आश्चर्याचा धक्का बसला. यावर्षी आणखी एका अभिनेत्रीने घटस्फोट घेतला, ती म्हणजे संगीत देवबाभळी या नाटकामधून रसिकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री शुभांगी सदावर्ते. संगीतकार आनंद ओक यांच्याशी तिने लग्न केलं होतं. काही दिवसापूर्वीच आम्ही दोघांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला असं तिने सोशल मीडियावर जाहीर केलं होतं. यामध्ये पुढचं नाव सांगता येईल ते म्हणजे अभिनेता सुयश टिळक याचं. 2021मध्ये आयुषी भावे हिच्यासोबत त्याने लग्नगाठ बांधली. योगिता आणि सौरभप्रमाणे या दोघांनीही एकमेकांना अनफॉलो केलं असून लग्नाचे फोटो देखील त्यांनी सोशल मीडियावरून डिलीट केलेत. त्यामुळे या दोघांमध्ये सर्व काही ठीक नाही असंच बोललं जातं. त्यामुळे या दोघांचाही घटस्फोट झाला का अशाही चर्चा रंगल्या आहेत. यासोबतच आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री अक्षया गुरव हिने 8 वर्षापूर्वी भूषण वाणी याच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. यांनी देखील सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं असून सोशल मीडियावर त्यांच्या लग्नाचे फोटो देखील डिलीट केले आहेत. आणि ही जोडी देखील कित्येक वर्षापासून एकमेकांपासून वेगळे राहतात. त्यामुळे यांच्यात सुद्धा घटस्फोट झाला का अशा चर्चा गेल्या काही दिवसापासून रंगल्या आहेत.